भारतात लिव्ह इन रिलेशनशिपकडे पाहण्याचा दृष्टिकोन आजही वेगळाच आहे. अनेकांना लिव्ह इनमध्ये राहणे समाजाच्या विरोधात वाटते. अशातच आता तर लग्नाचे वय नसतानाही मुलामुलींना लिव्ह इन राहायला कोर्टाने हिरवा सिग्नल दिला आहे. राजस्थान हायकोर्टाने नुकताच एक ऐतिहासिक निर्णय दिलाय, जो प्रत्येक तरुणासाठी महत्त्वाचा आहे. लग्नाचे वय पूर्ण न झालेल्या दोन प्रौढ व्यक्तींना परस्पर संमतीने लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा पूर्ण अधिकार आहे, असा निर्णय हायकोर्टाने दिला आहे. हा निर्णय जरी राजस्थानशी संबंधित असला तरी त्याचे पडसाद मात्र आपल्या राज्यातही उमटू शकतात, असं अनेकांचं म्हणणं आहे. अशा नाजूक वयात लिव्ह इन संबंधाचा अधिकार मिळणे हे धोके अधिक वाढवू शकते, असं म्हटलं जाते. चला पाहूया संपूर्ण प्रकरण या व्हिडिओत जाणून घेऊया. कोटा येथील एका अठरा वर्षीय तरुणी आणि एकोणीस वर्षीय युवकाने न्यायालयात संरक्षण याचिका दाखल केली होती. या जोडप्याने सांगितले की त्यांनी परस्पर संमतीने लिव्ह इन रिलेशनशिप स्वीकारली आहे, परंतु त्यांना धमक्या दिल्या जात आहेत आणि त्यांच्या जीवाला धोका आहे. त्यामुळे पोलीस संरक्षणाची गरज आहे. जोडप्याने सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी औपचारिक लिव्ह इन करार केला होता. मात्र मुलीच्या कुटुंबियांनी याचा जोरदार विरोध केला आणि दोघांना ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. कोटा पोलिसांकडे लेखी तक्रार दिल्यानंतरही कोणतीही कारवाई न झाल्याचे कपलने न्यायालयात सांगितले. राज्याच्या वतीने हजर असलेले सरकारी वकील विवेक चौधरी यांनी असा दावा केला आहे की मुलगा एकवीस वर्षांचा नसल्यामुळे त्याला कायदेशीररित्या विवाह करता येणार नाही आणि म्हणूनच त्याला लिव्ह इनमध्ये राहण्याचा अधिकार देऊ नये. परंतु न्यायालयाने हा युक्तिवाद धुडकावून लावला. न्यायमूर्ती अनुप धांड यांनी स्पष्ट सांगितले की संविधानाच्या कलम एकवीस अंतर्गत प्रत्येक नागरिकाला जीवन जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे. त्यामुळे व्यक्तीचा हा अधिकार हिरावून घेणे म्हणजे संविधानाचा भंग होईल. फक्त विवाहाचे वय पूर्ण न झाल्यामुळे कोणाचेही मूलभूत हक्क हिरावले जाऊ शकत नाहीत. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये बेकायदेशीर नाही आणि ती गुन्हा ठरत नाही. न्यायालयाने पुढे आदेश दिला आहे की भिलवाडा आणि जोधपूर जिल्ह्याच्या पोलीस अधिकाऱ्यांनी या जोडप्याला आवश्यकतेनुसार सुरक्षा पुरवावी. हा निर्णय फक्त या जोडप्यासाठीच नाही तर स्वतंत्र निर्णय घेणाऱ्या सर्व तरुणांसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. तर मित्रांनो, हा निर्णय तरुणांच्या स्वातंत्र्याचा अधिकार व सुरक्षेचा आश्वासन देतो. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय समाजासाठी कितपत महत्त्वाचा आहे? तुमच्या मते समाज लिव्ह इन रिलेशनशिपला स्वीकारत आहे का? खाली कमेंट करून आपले विचार नक्की शेअर करा आणि अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.